नमस्कार, कसे आहात आपण? Maithili's Foodstopमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. चित्रावरनं तर तुम्हाला कळलंच असेल आपण काय करणार आहोत. आज आपण करणार आहोत मूग आणि उडीद डाळीचा मिक्स डाळीचा ढोकळा. याच्यामध्ये ऐच्छिक आहे, ज्यांना हरभऱ्याच्या डाळीचा त्रास होत नाही ते घालू शकतात त्याच्यामध्ये, पण ज्यांना कोलायटिसचा त्रास आहे किंवा हरभऱ्याची डाळ खायची नाही त्यांनी नाही घातली तरी चालेल. थोडीशी मसुराची तुरीची पण घालू शकता, पण मी इथे फक्त 2 वाट्या मुगाची डाळ आणि एक पाऊण वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. आता ह्या डाळीना नळाखाली स्वच्छ 4-5 वेळा धुवून घ्यायच्या आहेत. जोवर पांढरं शुभ्र पाणी येत नाही, म्हणजे नितळ पाणी येत नाही, तोवर हाताने चोळून चोळून या डाळी धुवायच्या आहेत, कारण त्याला कदाचित पावडर वगैरे टिकण्याच्या दृष्टीनं लावली गेलेली असल्याची शक्यता असते. असं 4-5 वेळा धुवून झाल्यानंतर मग फिल्टरचं म्हणजे प्यायच्या पाण्याने व्यवस्थित परत एकदा धुवून मग त्याच्यामध्ये आपण पाणी ॲड करणार आहोत. आणि मग ते पाणी घातल्यानंतर मी हे बघा आता पूर्ण पांढरं स्वच्छ पाणी यायला लागलेलं आहे, म्हणजे याचा अर्थ डाळी स्वच्छ आहेत. हां, आणि अजून एक गोष्ट, तुम्ही ह्याच्यामध्ये ना 2 चमचे तांदूळ घातलेत तरी हरकत नाही, पण मी मात्र अजिबात काही घातलेलं नाही, फक्त मुगाची आणि उडदाची डाळ यांचाच वापर केलेला आहे. हे मी रात्री भिजत टाकलं आहे आणि त्याच्यावर आता झाकण ठेवून दिलेलं आहे. रात्रभर भिजत ठेवून सकाळी मी वाटलं आहे, वाटता वाटताच ते इतकं हलकं झालं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आज माझ्याकडे गेस्ट येणार आहेत, त्यामुळे मी त्यांच्यासाठी खास हा ढोकळा तयार करते आहे. हे रात्रभर आंबल्यामुळे ह्याच्यामध्ये तुम्ही सोडा नाही घातला तरी चालेल, पण मी जरा लवकर करते आहे कारण मला बाकीचा पण स्वयंपाक करायचा आहे. तर एका कुकरच्या डब्याला मी असं सगळीकडनं तेल लावून घेतलेलं आहे, तुम्ही थाळी पण घेऊ शकता. व्यवस्थित असं सगळीकडनं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे तो खाली चिकटणार नाही. आता एका पातेल्यामध्ये मी 1 चमचा सायट्रिक ॲसिड घातलेला आहे, 1 ते 1.5 चमचा शुगर साखर मी घातली आहे. ज्यांना डायबेटीस आहे त्यांनी साखर कमी घातली तरी काहीच हरकत नाही आहे. थोडासा आंबूस होईल. आणि थोडंसं 2 चमचे तेल घालून मी आता हे फेटून घेणार आहे. साखर विरघळली पूर्ण की आता चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ घातलं आहे, मी मीठ ॲड केलेलं आहे. आणि जे काही आपण पीठ भिजवून ठेवलं होतं, म्हणजे आंबलेलं पीठ आहे, त्याच्यातले 4 ते 5 डाव पीठ मी घातलेले आहे ह्याच्यामध्ये. आता मी 3 प्रकारचे ढोकळे ह्याच्यात बनवणार आहेत, एकावर एक थर द्यायला किंवा 3 प्रकारचे ढोकळे बनवणार आहे. तर पहिल्या प्रकारामध्ये मी फक्त मीठ घातलं आहे. आणि ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाची टीप तुम्हाला मी सांगू इच्छिते की हे पीठ आहे ना, इतकं इतकं हलवायचं आहे हाताने एकाच साईडने की त्याच्यामध्ये हवा तयार होईल आणि साखर कमी वाटली म्हणून परत थोडीशी जास्त घातली आहे बरं का, पण तुम्ही नका घालू, जर डायबिटीस असेल तर थोडीच घाला. आणि हे छान फेटून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी 7 ते 8 मिनटं तुम्ही फेटलं तरी काही हरकत नाही. हे जितकं तुम्ही फेटाल तितकं पीठ हलकं होऊन स्पॉन्जी आणि असा मऊ लुसलुशीत ढोकळा तयार होणार आहे. आता एका बाजूला मी पाणी उकळत ठेवलेलं आहे आणि एवढ्या ढोक्याला मी एक पूर्ण इनोचं पाकीट वापरलं आहे. सोडा मी घातलेला नाही, कारण कधीकधी ना त्याच्यावर फोडणी टाकली की मग ते लालसर रंग येतो. ते ॲक्टिवेट करण्यासाठी थोडं पाणी घालायचं आहे आणि परत असंच म्हणजे पूर्णपणे ते इनो त्याच्यात मिक्स होत नाही आणि त्याचा कलर बदलत नाही तोवर आपण फेटून घेणार आहे. ही क्रिया पण तुम्हाला अगदी 5-6 मिनटाच्या वर करावी लागेल. तर हे बघा, तुम्ही इथं बघू शकता हळूहळू ते किती हलकं झालं आहे आणि त्याचं फुगून आत्ताच असं वर यायला लागलेलं आहे, रंग पण त्याचा बदललेला आहे. तर आता आपण तेल लावून घेतलेल्या कुकरच्या डब्यामध्ये मी हे पीठ सगळं ओतलेलं आहे. अगदी हाताने तुम्ही काढून घेतलं त्या भांड्यातनं तरी चालेल. जितका ढोकळा करायचा आहे तेवढ्या पिठामध्येच आपल्याला इनो घालायचा आहे. आता मी स्टीमरमध्ये हा डबा ठेवलेला आहे आणि आता हा दुसरा जो काही ढोकळा करायचा आहे त्याच्यामध्ये पण मी असंच पीठ घेतलं आहे, त्याच्यात इनो घातला आहे, थोडं पाणी घातलेलं आहे आणि ते छानपैकी ढवळून घ्यायचं आहे. 7 ते 8 मिनटं हे फेटायचं आहे. याच्यामध्ये मी ना थोडीशी हळद घालणार आहे. हळदीमुळे त्याला असा पिवळा रंग येतो छान. घातली मी थोडी हळद. आणि आता परत डावाला म्हणजे त्या कुकरच्या डब्याला मी तेल लावून घेऊन त्याच्यामध्ये हे पीठ टाकलं आहे. एकावर एक 2 डबे स्टीमरवर ठेवून त्याच्यावर झाकण ठेवलं आहे. खाली पाणी ठेवलेलंच आहे उकळायला. असे 2 प्रकारचे ढोकळे आपले स्टीमरमध्ये तयार होत आहेत. आता तिसऱ्या प्रकारामध्ये परत तीच प्रोसिजर करायची. तेल घातलेलं आहे मी, अगदी थोडं 2 चमचे सायट्रिक ॲसिड घातलेलं आहे. तसंच त्याच्यामध्ये साखर, चवीनुसार मीठ हे मिक्स केलेलं आहे आणि परत ते फेटून घ्यायचं आहे आपल्याला छानपैकी, म्हणजे सगळं मिक्स होईल. आता इथे मी आलं, मिरची, लसूण आणि मला खरं तर पालक मिळाला नाही आणि घाई पण होती, नाहीतर रंग येण्यासाठी थोडी पालकाची पानं अगदी स्लाईट बॉईल करून ती त्याच्यामध्ये घालायची, म्हणजे हिरवा रंग येतो, नॅचरल रंग हिरवा येतो. वरनं रंग घालायची खायचा आवश्यकता नाही, मी नाही घातलं आहे आणि इथं पालक पण नाही आहे, त्यामुळे थोडा कमी रंग आलेला आहे, पण काही हरकत नाही, टेस्ट तर अप्रतिमच होणार आहे. आणि मुख्य म्हणजे ना पालक घातल्यानं वास पालकाचा येऊ नये म्हणून याच्यामध्ये आलं लसूण थोडंसं जास्त घातलं, आलं जास्त घातलं, जास्त करून लसणाच्या 1-2 पाकळ्याच घातल्या आहेत, भरपूर कोथिंबीर घातली आहे. 1 इनोचं पाकीट प्रत्येक डब्याला 1-1 इनोचं पाकीट मी घातलेलं आहे इथे. आणि छान ते ॲक्टिवेट होण्यासाठी थोडं पाणी घालून असं परत 7-8 मिनटं, प्रत्येक वेळेला लक्षात ठेवा दोनदा आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे, फेटून घ्यायचं आहे पीठ छानपैकी. आता तिसऱ्या कुकरच्या डब्यामध्ये मी हे सगळं पीठ ओतलेलं आहे आणि त्या भांड्याला आता हा शेवटचा डबा आहे, त्यामुळे त्या भांड्यामध्ये जे पीठ आहे ते अगदी व्यवस्थित हाताने मी काढून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी घालून ते जे काही बाजूला उरलेलं आहे ते मिक्सरमध्ये पण जे काही मिश्रण आहे त्याच्यात पण थोडं पाणी, या पातेल्यात पण थोडं पाणी घातलेलं आहे आणि ते त्या कुकरच्या डब्यामध्ये सगळं घातलेलं आहे. थोडंसं टॅप करायचं आहे, असा डबा खाली असा थोडासा आपटून, म्हणजे सगळीकडे ते सारखं होईल असं थोडंसं हे करून इथे कढईमध्ये मी पाणी उकळत ठेवलं आहे, खाली एक रिंग ठेवलेली आहे. थोडंसं पाणी आटलं गेलं म्हणून जास्त घातलं आहे. आता हा कुकरचा डबा मी ह्या कढईत ठेवला आहे. वरनं ट्रान्सपरंट व्हावं म्हणून काचेचं दिसावं म्हणून काचेचं झाकण ठेवलं आहे. एका बाजूला 2 ढोकळे आणि एका बाजूला तिसरा ढोकळा मी उकडायला ठेवलेला आहे. ॲक्च्युली स्टीमरमध्ये 2 आहेत, त्यामुळे जवळजवळ 15 ते 20 मिनटं मी त्याला करून ठेवलेलं आहे म्हणजे गॅसवर. आणि हा ढोकळा आहे त्याला पण 10 ते 15 मिनटं ठेवली आहेत. नंतर टूथपिक टोचून बघितली आहे, कुठेही ती ओली राहिलेली नाही, त्यामुळे हा डबा काढून घेतला आहे मी. गार झाल्यानंतर बाजूनी सुरीनं तो मोकळा करून घेतलेला आहे. आता तुम्हाला इथे असं दिसतंय, पण ढोकळा अतिशय सुंदर झालेला आहे. ह्याच्यामध्ये फक्त मीठ घातल्यामुळे ह्याला असा पांढरा रंग आलेला आहे, पण तुम्ही बघू शकता, हे बघा थंड झाला आहे, व्यवस्थित झालेला आहे. तो एका डिशमध्ये मी काढून घेतला आहे. या दुसऱ्या डब्यामध्ये हळद घातलेला ढोकळा केला आहे, तोही थंड झाला आहे, तोही मी एका डिशमध्ये काढून घेतला आहे. तुम्ही बघू शकता त्याला छान जाळी पडलेली आहे, त्याची जाडी किती वाढली आहे ते पण तुम्हाला दिसून येईल. 4 ते 5 छोट्या डावांमध्ये हे 2 ढोकळे झालेले आहेत, एक पांढरा एक पिवळा. आता इथे लाईटचं रिफ्लेक्शन असं दिसत असल्यामुळे एका हातात मोबाईल घेऊन मी करत असल्यामुळे तुम्हाला जरा हे दिसायला असं दिसेल, पण खरंच छान कलर आलेले आहेत.
हा तिसरा ढोकळा आहे तो पण गार झालेला आहे. हा तिसरा जो ढोकळा आहे तो मी कोथिंबीर आणि सगळं घातलं आहे, म्हणजे आलं, मिरची, लसूण, कोथिंबीर, फक्त पालक घातला नाही, त्यामुळे त्याला एवढा कलर आलेला नाही आहे. म्हणजे ह्याच्यात तरी दिसत नाही आहे व्हिडिओमध्ये, पण ॲक्च्युली आला आहे थोडासा हिरवा कलर कोथिंबीरीमुळे आणि तो पण आता गार झालेला आहे. एवढं झाल्यावर काय करायचं आहे, नेहमीप्रमाणे एका कढईमध्ये फोडणी करायची. त्या फोडणीमध्ये मोहरी, थोडेसे जिरे, थोडीशी उडदाची डाळ, कढीपत्त्याची पानं, पोट फोडून हिरव्या मिरच्या, हिंग असं सगळं घालून ते चांगली फोडणी तडतडणं बंद झालं की त्याच्यात मी जवळजवळ 3 ढोकळ्यांना मिळून 3 वाट्या पाणी ओतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये परत मी 2 चमचे साखर घातलेली आहे. आणि आता ते ह्या सगळ्या ढोकळ्यांवर असा पूर्ण ओला करून घ्यायचा आहे. आता हे पाणी थंड झाल्यावर त्याच्यावर घातलं आहे मी. तर का ओला करायचा, भरपूर पाणी का घालायचं, तर ते पाणी सगळा ढोकळा शोषून घेतो आणि आपण खाताना तोतरा बसत नाही, हे त्याचं मुख्य कारण आहे. आणि अगदी पूर्ण, आणि आमच्याकडे ना असा ओला ढोकळा सगळ्यांना आवडतो. मग त्याच्यावर तुम्ही गार्निश करण्यासाठी कोथिंबीर आणि ओलं खोबरं खोवलेलं घालू शकता. इथे मी सगळ्या तिन्ही ढोकळ्यांवर चांगली 3-3 म्हणजे डाव 3 वाट्या पाणी घातल्यामुळे भरपूर फोडणी तयार झालेली आहे. आणि ते फोडणीचं पाणी मी सगळ्या ढोकळ्यांवर म्हणजे पांढरा, हिरवा आणि पिवळा तिन्ही ढोकळ्यांवर असं पाणी ओतून घेतलं आहे. मी आत्ता त्याच्या वड्या पाडलेल्या नाही आहेत, ते तसेच ठेवलेत मी. आणि प्रत्येक ढोकळ्यावर तुम्ही इथे बघू शकता, आता पिवळ्या रंगाच्या ढोकळ्यावर मी कोथिंबीर आणि खोबरं घातलं आहे. आता पांढऱ्या रंगाच्या ढोकळ्याची पाळी आली आहे. ॲक्च्युली खरं सगळ्यात पहिला तो केला होता, <laughs> पण ठीक आहे, काही हरकत नाही, तिन्ही एकाच वेळेला खाल्ले जाणार आहेत. तर आता हे उरलेलं पाणी सगळं मी तिन्ही ढोकळ्यांवर पसरून घेणार आहे, काही शिल्लक ठेवणार नाही, कारण मी म्हटलं ना ते शोषून घेतं, त्यामुळे तसंही काही नाही, आतनं ढोकळा ओलसर राहतो. म्हणजे आता 1:30 वाजेपर्यंतसुद्धा त्याला काही होणार नाही आहे, व्यवस्थित ओलसर राहणार आहे. अशा प्रकारे तिन्ही ढोकळ्यांवर हे केल्यानंतर मी ही शेव त्याच्यावर पसरते आहे. अर्थातच तुम्ही म्हणाल की हरभराची डाळ घातलेली नाही, चालत नाही, मग शेव, ही शेव पण मुगाच्या पिठाची घरी बनवलेली आहे आणि तीच मी ह्याच्यावर स्प्रिंकल करत आहे, म्हणजे गार्निश करण्यासाठी. तर अशी शेव घालून घेतली. तुम्हाला जर आवडत असेल तर ह्याच्याबरोबर तुम्ही चिंचगुळाची आणि पुदिन्याची चटणी पण घेऊ शकता, पण मी जेवायला साईड डिश म्हणून हे केलेलं आहे, त्यामुळे चटणी येणारच आहे त्याच्यामध्ये.
तर पुदिन्याची चटणी, चिंचगुळाची चटणी, टमॅटोची चटणी, तुम्हाला जी काही चटणी आवडते तुम्ही ह्याच्याबरोबर घेऊ शकता. अशा प्रकारे तिन्ही ढोकळे तयार आहेत. तर ते एकमेकांवर ठेवून पण तो प्रचंडच मोठा झाला आहे, म्हणजे मग ते दिसायला छान दिसतं आहे, पण अशा वड्या पानात ठेवणं पण अवघड आहे. त्यामुळे मी सगळे वेगवेगळ्या वड्या केलेल्या आहेत आणि असेच ठेवले आहेत, नुसत्या वड्या पाडून ठेवलेल्या आहेत. ज्यांना जे हवं ते ते घेऊ शकतात किंवा प्रत्येकाची एक एक वडी पण घेऊ शकतात. तर काही महत्त्वाच्या टीप म्हणजे पाणी उकळायला ठेवून एकदा का इनो किंवा सोडा घातला की ते पीठ फेटून ताबडतोब ते कुकरच्या डब्यात 3/4 टाकावे किंवा थाळ्यात पण 3/4 टाकावे, कारण ते फुगते. ही एक काळजी घ्यायची आहे. जर सायट्रिक ॲसिड तुमच्याकडे नसेल, असतंच असं काही नाही, तर तुम्ही लिंबाचा रस घालू शकता व्यवस्थितपणे. तसंच 10 ते 15 मिनटं उकळून आधी बघायचं आहे की ओके आहे ना. तसंच एकदा स्टीमरमध्ये किंवा कढईत ढोकळा ठेवला की गॅसची फ्लेम मोठी करावी, 10 ते 15 मिनटं तो ठेवावा. कढईत ठेवला तर वर झाकण आहे त्याला सुती कापड हे करावं, म्हणजे बांधावं, म्हणजे ते ढोकळ्याचं ते वाफेचं पाणी परत ढोकळ्यावर पडत नाही, ते कापड शोषून घेतं. कुकरमध्ये ठेवला तर शिट्टी काढून टाकावी. या महत्त्वाच्या टीप आहेत. आणि नंतर टूथपिक घालून पाहावी, तिला जर ढोकळा चिकटला नाही तर याचा अर्थ व्यवस्थित झाला. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? आवडली तर लाईक करायला विसरू नका. तसाच माझा यूट्यूबवरील चॅनल व फेसबुकवरील पेज सबस्क्राईब करायला विसरू नका. अर्थातच Maithili's Foodstopला जे कोणी सबस्क्राईब करणार त्यांना नक्की काहीतरी नवीन ऐकायला, पाहायला, शिकायला व बघायला मिळणार. मग करताय ना सबस्क्राईब? चला तर मग परत भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोवर अर्थातच खात राहा, पीत राहा, मजेत राहा, आनंदित राहा. अच्छा, बाय बाय, नमस्कार, धन्यवाद.